इचलकरंजी जवळच्या खोतवाडी तारदाळ मार्गावर अनैतिक संबंधातून धारदार शस्त्रानं वार करून सव्वीस वर्षीय मित्राचा खून करण्यात आला. मयूर कांबळे असं मृत्युमुखी पडलेल्या युवकाचं नाव आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात दोन अल्पवयीन मुलांसह तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दोन्ही संशयित अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं असून झटापटीत जखमी झालेला संशयित हल्लेखोर विनायक चौगुले याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तारदाळ इथं राहणारा मयूर कांबळे आणि विनायक चौगुले मित्र होते. शनिवारी रात्री ते दोघे अन्य काही मित्रांसोबत सांगली नाका परिसरातील एका बारमध्ये मद्यपान करत बसले होते. त्यावेळी मयूर आणि विनायक यांच्यात वाद झाला. दुचाकीवरून घराच्या दिशेनं जाताना खोतवाडी तारदाळ रस्त्यावरील महादेव मंदिर परिसरात मयूर कांबळेवर धारदार हत्यारानं वार झाला. जीव वाचवण्यासाठी मयूर धावत सुटला, मात्र विनायक चौगुले आणि अन्य तिघांनी त्याला गाठलं. मयूरच्या डोक्यात धारदार शस्त्रानं सपासप बावीस पेक्षा अधिक वार झाल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावरच पडला. यावेळी झालेल्या झटापटीत हल्लेखोर विनायक चौगुले सुद्धा जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच मयूरच्या मित्रांनी धाव घेऊन त्याला उपचारासाठी आयजीएम मध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. शिवाजीनगर पोलिसांनी आयजीएम रुग्णालयात बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी रुग्णालय आणि घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या. शहापूर पोलीस ठाण्यात विनायक चौगुले आणि दोन अल्पवयीन मुलांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी गतीनं शोध मोहीम राबवून त्या दोन्ही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. दुसरीकडे जखमी विनायकवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान हा खून अनैतिक संबंधातून झाल्याची चर्चा सुरू आहे.